बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांत साजरी करत आहोत. संक्रांती म्हणजे हस्तांतरण. हा दिवस सूर्याचा मकर राशीमध्ये संक्रमणाचा दिवस मानला जातो आणि हिंदू दिनदर्शिकेनुसार सूर्य हा उत्तरेकडे सरकतो. सूर्यनारायण देवतेचा जन्म कधी झाला, कसा झाला हे आपणाला जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सूर्यनारायण देवता हे आकारी रूपामध्ये आहेत. तर येथे तुम्ही समजून घ्या की आकारी आणि साकारीमध्ये काय फरक असतो. साकारी रूप म्हणजे आपले पंचमहाभूतांनी बनलेले शरीर, ज्यामध्ये पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश यांचा समावेश होतो. आणि आकारी रूप म्हणजे जे तीन तत्वांचे असते, जसे मृत्यू झाल्यानंतर जल आणि पृथ्वी तत्व हे नष्ट होऊन जाते आणि मग जे रूप राहते ते आकारी रूप असते, जे तीन तत्वांचे असते. अग्नी, वायू आणि आकाश या तीन तत्वांचे असते. तर आपले जे सूर्यनारायण देवता आहे त्यांचा आत्मा किती जुना आहे? बापूजींनी मेडिटेशनच्या अवस्थेमध्ये जाऊन ही सर्व माहिती ज्ञात करून घेतलेली आहे. तर बापूजींनी आपल्याला त्याबद्दल काय ज्ञान दिलेले आहे ते आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. आपल्या ब्रह्मांडाच्या पहिल्या परार्धामध्ये जेव्हा सूर्यनारायण देवतेला बनवले होते, सूर्यदेवतेची रचना केली होती, तर आतापासून ब्रह्माची चाळीस वर्षांपूर्वी सूर्यनारायण देवतेची रचना झाली. तर हे ब्रह्माचे चाळीस वर्ष म्हणजे किती होतात बरं? तर ब्रह्माची चाळीस वर्ष म्हणजे बाराशे चाळीस खरब वर्ष. तर बाराशे चाळीस खरब वर्षांपूर्वी सूर्यनारायण देवतांचा आत्मा हा बनला होता. आमचा निराकारी, आकारी आणि साकारी सूर्यनारायण देवतेवरती सुद्धा एक व्हिडिओ आहे. आता तुम्हाला आपल्या ब्रह्मांडाचा थोडा इतिहास पाहावा लागेल. आपली धरती केव्हा बनवली यावरती देखील आमचा सविस्तरपणे एक व्हिडिओ आहे. पण या व्हिडिओमध्ये अगदी संक्षिप्तपणे तुम्हाला समजावत आहे की जेव्हा आकारी देवता हे साकारी रूपामध्ये येत गेले, म्हणजे जेव्हा तीन तत्वांमधील देवतांचे अधपतन होत गेले आणि पुढे ते शक्तीचा लय झाल्यामुळे पाच तत्वांमध्ये परिणत झाले आणि त्यावेळेला ब्रह्मदेवांनी आपली धरती ही बनवली. धर्तीवरती ते मनुष्य रूपामध्ये आले. सूक्ष्म जगतामधील म्हणजे तीन तत्वामधील हे आत्मे हे पाच तत्वांमध्ये खाली येत गेले आणि मनुष्य बनत गेले. त्यांचे पतन हे होत गेले आणि मग धर्तीवर हा काळोख पसरला. मग सूर्यनारायण देवता यांना बनवले गेले. तर बाराशे चाळीस खरब वर्षांच्या आधी सूर्यनारायण देवतेला फक्त धरतीला प्रकाश देण्यासाठी बनवले गेले होते. त्यावेळेला ना कोणता ग्रह होता ना कोणता उपग्रह होता, केवळ धरती होती. नंतर सूर्यनारायण देव धरतीच्या चहूबाजूला भ्रमण करत होते. तुम्ही शास्त्रांमध्ये पण पाहिले तर सूर्यनारायणाचे पाच घोडे दाखवले जातात ना.
पाच घोडे घेऊन सूर्यनारायण देवता उभे आहेत आणि त्यांच्या रथामध्ये एक प्रकाशाचा गोळा आहे. अग्नीचा गोळा सांगितला जातो ना. आणि धरतीच्या चहूबाजूला त्या गोळ्यामधून ते भ्रमण करत असतात. अशा प्रकारे ते धरतीला प्रकाश देत होते. ग्रह हे तर नंतर खूप हळूहळू बनत गेले आणि त्यानंतर मनुष्याचे अधपतन हे होतच गेले. तर धरतीच्या खाली अतल लोक बनवला गेला. अतल म्हणजे भारी. जेव्हा मनुष्य खूप भारी म्हणजे जेव्हा त्यांचे तत्व हे खूप जड होऊन जातात, मनुष्य भोगी बनतात व नंतर ते असुर बनतात आणि मग त्या असुरांसाठी खाली अतल लोक हा बनवला गेला होता. धरतीपासून दहा हजार योजन खाली असा एक ग्रह बनवला गेला होता आणि काही कालावधीनंतर तेथे सुद्धा ते खूप जड होत गेले, तेथील तत्व हे खूपच जड होत गेले. तर अतलच्या खाली पुढे वितल बनवले गेले. वितल नंतर सुतल बनवले, रसातल, महातल असे हे बनत गेले बनत गेले. तर हे सर्व ब्रह्माच्या पहिल्या परार्धामध्ये बनत गेले आणि अशाच प्रकारे वरती सुद्धा ग्रह बनत गेले. शनिदेवांनी शनी ग्रह बनवला. या साऱ्या देवतांसाठी हे सारे ब्रह्मांडाचे देवता होते ना. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की ब्रह्मांडाच्या देवतांमध्ये किती शक्ती असते, तर हे समजून घ्या. तर आपल्या ब्रह्मांडाचे जे शिव आहेत ते एक कलेचे होते. त्यांनी त्यांच्या आकारी रूपामधून म्हणजे शिवशक्ती मिळून यांनी विष्णूची निर्मिती केली. विष्णूंनी त्यांच्या नाभीमधून ब्रह्माची निर्मिती केली. तर आकारी शिवांनी जेव्हा विष्णूंना बनवले होते तेव्हा अंशमात्र पावरने ते बनवले गेले होते. तसेच विष्णुदेवांनी अंशमात्र पावरने ब्रह्माजींना बनवले होते आणि पुढे ब्रह्माजींनी परमपुरुष निर्माण केले. तर त्यांच्यामध्ये सुद्धा अंशमात्र परमलाईट होती. आमचा एक व्हिडिओ आहे की सूक्ष्मजीवांमध्ये पण आत्मा असतो का, तर त्या व्हिडिओमध्ये बापूजींनी हे सविस्तरपणे सांगितलेले आहे की आकारी शिवाकडून खाली कशी कशी रचना होत गेली आणि त्यांचे कशा प्रकारे पतन हे होत गेले. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर वरती सांगितल्याप्रमाणे ब्रह्माजींची रचना झाली आणि ब्रह्माजींनी पुढे परमपुरुष निर्माण केले आणि परमपुरुषांचे देखील पुढे पतन होत गेले, त्यांच्या शक्तीचा लय होत गेला आणि या परमपुरुषांनी त्यांच्यामधून अनेक सृजन केले. एकातून अनेक सृजन ते करत गेले. सर्वात आधी सात परमपुरुष बनवले होते. त्यांनी सात लोक बनवलेले होते. तर त्यांनी डायरेक्ट एकातून अनेक आकारी रचना करत गेले. आणि येथे समजून घ्या की जी परमपुरुषांची रचना केलेली होती ती निराकारी रचना केली नव्हती. ब्रह्मांडामध्ये निराकारी रचना ही होत नसते. ब्रह्मा हे आकारी रूपामध्ये असतात ना, त्यामुळे ते डायरेक्ट आपल्यासारखीच आकारी रूपामध्ये रचना करत असतात. म्हणजे आकारी रूपामधील परमपुरुष हे बनवले होते. आणि आपले जे ब्रह्मांड आहे त्याच प्रकारे अनंतकोटी ब्रह्मांड देखील आहेत ना, त्यामुळे या सर्व अनंतकोटी ब्रह्मांडांमध्ये जी रचना होत असते ती कायम आकारी रूपामध्येच रचना होत असते.
पण या अनंत कोटी ब्रह्मांडाचा जो रचनाकार आहे, क्रिएटर आहे, ते निराकारी महाशिव आहेत ना. येथे तुम्ही एक चित्र इमॅजिन करा की जशी आपली आकाशगंगा गॅलेक्सी आहे, तर त्याच्या मध्यवर्ती भागामध्ये जो प्रकाश दिसतो ना, तर ते आहे महापरमधाम. तेथे महाशिव राहतात. त्या महाशिवांनी अनंत कोटी शिवांची रचना केली. तर महाशिव हे निराकारी रूपामध्ये होते. तर त्यांच्यापासून जी रचना झाली, जी शिवांची रचना झाली, ती निराकारी अवस्थेमध्ये झाली होती. परंतु शिवांनी त्यांच्या त्यांच्या ब्रह्मांडामध्ये जी रचना केली ती आकारी रूपामध्ये केली होती, त्यामुळे ती जास्त शक्तिशाली नसते. तर महाशिव हे एका संकल्प मात्राने निराकारी शिवांची रचना करतात आणि पुढे जाऊन शिव आपले ब्रह्मांड बनवतात आणि शिवाद्वारे जी रचना होत असते ती आकारी रचना असते. ब्रह्माद्वारे जे सृजन होत असते ते आकारी रूपामध्ये होत असते, ते निराकारी सृजन करू शकत नाही. तर त्यांच्यामध्ये किती शक्ती असेल? नाच्या बरोबर असेल ना. परंतु हे जे सर्व पहिल्या परार्धामधील जे देवी देवता होते, म्हणजे जे अनादी देवता, ब्रह्मांडाचे मूळ देवता होते, त्या सर्वांची गणती तेहतीस कोटी देवतांमध्ये नाही बरं. तेहतीस कोटी देवी देवता हे दुसऱ्या परार्धामध्ये great great universe मधून आलेले होते आणि या तेहतीस कोटी देवी देवतांना एका विशिष्ट ध्येयासाठी गणना करून बनवले गेले होते. आणि हे आधी सनातन देवी देवता धर्म घेऊन एकशे अठ्ठ्याण्णव करोड वर्षांपूर्वी हे तेहतीस कोटी देवता हे गणना करून पाठवले गेले होते आणि ते सर्व दोन कलेचे आत्मे होते. आणि त्यातील कोणी ब्रह्मा बनले, कोणी विष्णू बनले, कोणी अजून दुसरे देवता बनले आणि हे सर्व असे चालत गेले. बापूजींनी या व्हिडिओमध्ये आपल्याला खूप रहस्य सांगितलेली आहेत की जसे suryanarayan devta हे आकारी रूपामध्ये होते, तसेच त्यांची रचना ही बाराशे चाळीस खरब वर्षांपूर्वी झालेली होती. आपल्या शास्त्रांमध्ये, पुराणांमध्ये देवतांची चर्चा ही आपण ऐकलेली असेल, वाचलेली असेल, परंतु हे तेहतीस कोटी देवता हे पहिल्या परार्धातील नाहीत. तेहतीस कोटी देवता हे great great universe मधून आलेले होते. तर हे great great universe म्हणजे काय? हा व्हिडिओ जे प्रथम पाहत आहेत त्यांना हा प्रश्न नक्कीच पडेल. त्यासाठी आमच्या playlist पहा, त्यामध्ये क्रिएशन ऑफ ब्रह्मांड, creation ऑफ हायर डायमेन्शन्स या सर्व व्हिडिओज अवेलेबल आहेत. त्यामुळे हे पुढचे ज्ञान घ्यायचे असेल तर तुम्ही त्या playlist पहा आणि त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे निवारण हे करू शकू. आणि या व्हिडिओमध्ये बापूजींनी कला हा शब्द वापरलेला आहे. तर कला म्हणजे नक्की काय असते? तर कला म्हणजे त्या आत्म्याची शक्ती. जसे आपल्या ब्रह्मांडाचे शिव हे एक कलेचे आहेत असे बापूजींनी सांगितले आहे ना. आमच्या कलेवरती देखील व्हिडिओ आहे, तर तो देखील तुम्ही नक्की पहा, कारण बापूजींनी आपल्याला खूप अफाट असे ज्ञान दिलेले आहे.
ते समजण्यासाठी तुम्हाला थोडा वेळ तर द्यावाच लागेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. त्यामुळे जे ज्ञानी लोक आहेत, जे अशा प्रकारचे व्हिडिओ शोधत आहेत, सखोलपणे जे खरे ज्ञान आहे ते शोधत आहेत, त्यांच्यापर्यंत हे ज्ञान पोहोचू शकेल. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।